स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत मोठी कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये तीन आरोपींना ताब्यात घेऊन मेफेंटरमाइन सल्फेटच्या इंजेक्शनसह एकूण 2,36,964 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. संशयित आरोपींना न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अधिक तपास गावभाग पोलीस करतायत. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कोल्हापूर जिल्ह्यात मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगानं नशा करण्यासाठी मेफेंटरमाइन सल्फेट हे इंजेक्शन विक्री करत असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांना गोपनीय बातमीदाराकडून मिळताच प्रतिबंधित इंजेक्शनचा साठा बाळगणाऱ्या संशयित आरोपी संग्राम अशोकराव पाटील, वय 29, राहणार वृंदावन अपार्टमेंट, श्रीपाद नगर याच्या घराबाहेर पाळत ठेवून त्याच्या घरातून सचिन सुनील मांडवकर, वय 25, राहणार यशवंत कॉलनी हा इसम बाहेर पडत असताना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि झडती घेतली. यावेळी त्याच्याकडं 5 बॉटल मिळून आल्यानं तत्काळ पाटील याच्या घरावर छापा टाकून त्याच्याकडून 18 बॉटलचा साठा जप्त करण्यात आला. दरम्यान या दोघांकडे अधिक चौकशी केली असता अभिषेक गोविंद भिसे, वय 25, राहणार लालनगर याच्याकडे देखील या इंजेक्शनचा साठा असल्याचं उघड झालं. त्यानंतर भिसे याच्या घरी शोध घेतला असता इंजेक्शनच्या 29 बॉटल, रोख रक्कम 60,000 रुपये मिळून आल्यानं या तिघांना ताब्यात घेऊन गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईत मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या एकूण 52 बॉटल, रोख रक्कम, 3 मोबाईल आणि 2 मोटरसायकली असा एकूण 2,36,964 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. नशा करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या इंजेक्शनच्या बॉटलचा साठा पकडून इचलकरंजी शहर परिसरातील अन्य संशयित व्यक्तींचा शोध सुरू असून या कारवाईमुळे नशेची इंजेक्शन विकणाऱ्यांची मोठी साखळी उद्ध्वस्त करण्यात इचलकरंजी पोलिसांना मोठं यश आलंय. तर आज संबंधित संशयित आरोपींना न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम माने, गुन्हे शोध पथकातील अनिल पाटील, सुनील पाटील, फिरोज बेग, अमर शिरढोणे, बाजीराव पोवार, आदित्य दुंडगे, ताहिर शेख यांनी केली.